मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन सायलीला सांगतो प्रॉब्लेम ना त्या नेकलाईनचा आहे. तेव्हा सायली रागातच त्याच्याकडे पाहत त्याला विचारते, काय हो तुम्ही मुलींचे गळे पाहताय का? कारण कोणाची नेकलाईन किती डीप आहे, कोणाची किती वर आहे, कुणी पेडंट आत ठेवलंय, कुणी बाहेर ठेवलंय, तुमचं इकडे का लक्ष जातंय, असं म्हणून ती त्याच्यावरच ओरडते. तेव्हा तो म्हणतो, आपण फक्त साक्षीच्या पेडंटबद्दल बोलत होतो ना. त्यावेळी आता सायली म्हणते, हो ना, मग लक्ष मुलींच्या गळ्याकडे का जातंय तुमचं? अर्जुन जरा आता घाबरतोच आणि म्हणतो, गळ्याकडे नाही केलं, फक्त काही गळे डीप असतात एवढंच सांगत होतो. तेव्हा सायली आता त्याला थांबवते आणि म्हणते, आता राहू द्यात, शब्द सुद्धा बोलू नका, बघत बसा तुम्ही मुलींचे गळे, असं म्हणून ती रागातच तेथून जाते. तेव्हा अर्जुन म्हणतो, या बायकांचं काही खरं नाही, कधी चिडतील काय माहीत. काही वेळानंतर आता अश्विन आणि प्रिया हे दोघेही त्या एक्सपोच्या ठिकाणी आलेले असतात. नेमके तेथे साक्षी आणि महिपत हे दोघेही उभे असतात. प्रिया त्या दोघांना पाहते तर ते दोघेही प्रियाकडे खूपच रागात पाहतात. मग आता प्रिया मुद्दामच म्हणते, अश्विन मला ना जरा तहान लागली आहे, मी पाणी पिऊन येते हा, कारण तिथे जो समोर कॅफेटेरिया आहे ना तिथे जाते पाणी प्यायला. तेव्हा तो ठीक आहे असं म्हणतो. तर प्रिया लगेचच पाणी प्यायला जाते. महिपत साक्षीला म्हणतो, एक मिनिट थांबा असं म्हणून तो आता प्रियाकडे जातो. मग प्रिया आता पाणी पित असताना तोच ग्लास आता हातात घेऊन तो पटकन तिला पाणी पाजतो. तर प्रिया आता खूपच घाबरते, ओरडण्याचा प्रयत्न करते, परंतु आता महिपत शेजारी असल्यामुळे तिला ओरडताच येत नाही. मग आता तो रागातच म्हणतो, एक काम तुला धड जमत नाही, असं पाणी पाजून पाजूनच तुला मारायला हवं. अगं काय म्हटलं काय होतं तुला, सायली आणि अर्जुन इथे येता कामा नये, ते आलेच कसे इथे? तेव्हा तर खूप हुशारक्या मारल्या ना, येणार नाही, मी बघितलंय सगळं, मी मॅनेज केलंय सगळं, आणि ते दोघे येऊन इथे टपकले. त्या दोघांनी जर काही राडा केला ना तर मग बघतच राहा तू आणि मी आहे, अशी धमकीच आता महिपत प्रियाला देतो. तेव्हा प्रिया आता खूपच घाबरते आणि डोळे बंद करून आपली ती रडूच लागते. त्याचवेळी तेथे अश्विन येतो, तिच्या खांद्यावर हात ठेवतो, पण तिला असं वाटतं की महिपत आहे म्हणून ती म्हणते, मी सगळं मॅनेज करण्याचा प्रयत्न करतीये ना. तेव्हा अश्विन आता विचारतो, काय ग कसले प्रयत्न? तेव्हा महिपतच्या जागी तेथे अश्विनला पाहताच प्रियाला आता धक्का बसतो. ती खूपच घाबरते आणि म्हणते, काही नाही रे, माहेर आणि सासर हे बॅलन्स करण्याचा मी प्रयत्न करतीये. अरे आता बघ ना, म्हणजे सासरच्यांची इमेज खराब होऊ नये म्हणून मी माझ्या आजारी आईला सोडून इकडे एक्सपोला आले आणि तिकडे आजारी आईला बरं वाटावं म्हणून रात्रभर देवाकडे प्रार्थना करत बसले. तरीही मला असं वाटतंय ना मी कुठेतरी कमीच पडतीये अरे. तेव्हा अश्विन म्हणतो, तन्वी हे बघ, असा काहीही विचार करू नकोस. हे बघ, तू आता एक्सपोला आलीये ना तर छान एन्जॉय कर आणि सगळे स्टॉल सुद्धा बघ. आता तू मला एवढ्या हट्टाने इकडे घेऊन आली तर तिकडे ना एक सर्जिकल इक्विपमेंटचा स्टॉल आहे, तेवढा मी पाहून येतो. तू सुद्धा तुझे सर्व स्टॉल हे एक्सप्लोर कर.
तेव्हा ती आता ठीक आहे असं म्हणते. दुसरीकडे सायली रुसूनच बसलेली असते. तेव्हा अर्जुन तिच्या पाठोपाठ जातो आणि म्हणतो, या एक्सपोचे रूल तू वाचले नाहीयेत का नीट? अगं इथे रागवणं अलाउड नसतं आणि रागवल्यानंतर एवढं क्यूट दिसणं तर अजिबातच नाही. तेव्हा सायली विचारते, काय हो तुम्ही माझ्याकडे कशाला आलात, कशाला बोलताय माझ्याबरोबर? इतर मुलींकडे बघत बसायचं ना आपलं. त्यांचे कपडे पहा, समोर पहा ना, ती मुलगी किती छान आहे आणि ही दुसरी समोरून येते ती ती तर खूपच छान आहे. हा बघा बघा त्यांचे कपडे बघा, त्यांच्या ड्रेसचे गळे बघा, सगळं काही बघा असं म्हणून ती पुन्हा चिडते. इकडे साक्षी ही एका मुलीबरोबर डिस्कस करत असते. तेवढ्यातच प्रिया जवळ जाते आणि म्हणते, साक्षी ऐक ना, मला तुझ्याबरोबर बोलायचंय. पण साक्षी तिच्याकडे दुर्लक्षच करते. तर प्रिया दोन तीन वेळा तिला आवाज देऊन पुन्हा एकदा म्हणते, अगं बोलायचंय तुझ्याबरोबर. तेव्हा मग ती मुलगी जेव्हा तेथून जाते तर प्रिया आता लगेचच तिच्याजवळ जाऊ लागते. तेवढ्यातच अश्विन समोरून जातो आणि प्रियाला अडवतो. तर साक्षी लगेचच अश्विनकडे पाठ करते. मग त्यानंतर अश्विन प्रियाला विचारतो, अगं तू इथे काय करतीयस तन्वी? अगं एवढा इंटरेस्ट घेऊन इकडे आलीयस तर तुझ्या आवडीनिवडीचे स्टॉल तरी बघ. मग आता प्रिया जरा घाबरते, काय करावं तिला सुचत नाही. मग ती म्हणते, अरे मी तेच करणार होते अश्विन, बाहेर ना एक खूप मोठ्या फॅशन डिझायनरचा स्टॉल लागलाय ना, तोच मला बघायचा आहे. तेव्हा तो म्हणतो, ते जाऊ दे, मी तुला काहीतरी इंटरेस्टिंग दाखवतो, चल माझ्याबरोबर. तेव्हा प्रिया मनातच विचार करते, अरे बापरे, आता साक्षीशी बोलणं तरी कसं होणार आणि हे अर्जुन सायली तरी कुठे तडमडले असतील. तेव्हा अश्विन म्हणतो, अगं कसला विचार करतेस, चल ना माझ्याबरोबर चल. मग आता प्रियाला घेऊन तो लगेचच जाऊ लागतो. इकडे अर्जुन सायलीला सांगतो, हे बघ तुला चांगलंच माहितीये माझ्या डोक्यात फक्त आणि फक्त साक्षीच्या पेंडंटचा विचार होता. इतक्या सुंदर बायकोला सोडून मी दुसऱ्या मुलींकडे बघेन असं वाटतं का तुला? आता तरी सोड ना राग. हे बघ जास्त राग आला ना तर तू जास्त क्यूट दिसायला लागतेस. तेव्हा सायली अजूनच गाल फुगवून त्याच्याकडे पाहते आणि मग अर्जुन हसतो आणि म्हणतो, अरे बापरे अजूनच क्यूट दिसतीयस तू, पण आता काय करणार? असं म्हणून ती पुन्हा एकदा चिडते आणि त्याच्याकडे पाहते. तो पुन्हा पुन्हा म्हणतो, अरे बापरे एवढं क्यूट कुणी दिसावं का, आता तर मी मेलोच, असं म्हणून तो डोळे बंद करतो. तेव्हा सायली आता खूप हसू लागते, कारण अर्जुन तिची गंमत करत असतो. मग ती त्याला जोराचा धक्का मारते. सायली आता अर्जुनवरचा रुसवा लगेच घालवून टाकते. त्याचवेळी आता समोर प्रिया उभी असते. अर्जुन आणि सायलीचं लक्ष तिच्याकडे जातं. तर प्रिया आता तिरक्या नजरेनेच अर्जुनकडे पाहू लागते. त्यानंतर अर्जुन आता रागातच तिच्याकडे पाहतो आणि म्हणतो, ही इकडे सुद्धा आली, कशी मुलगी आहे ना मला कळतच नाही. काल हिची आई आजारी होती तरी आपल्या रूममध्ये जाऊन अगदी ती शांतपणे झोपली होती आणि आता आजारी आईलाच सोडून इकडे एक्सपोला आली.
तेव्हा सायली म्हणते, आली असेल आपल्यावर बारीक लक्ष ठेवायला, आपण इथून आता निघायचंच कसं? तेव्हा अर्जुन सांगतो, आता फक्त हीच नाही तर महिपत आणि साक्षी हे दोघेही सुद्धा आपल्यावर नजर ठेवून आहेत. तू बघितलं असेल ना बाहेर, कारण त्यांच्या काउंटरवर नवीन कन्स्ट्रक्शन स्कीम दाखवून कसे लोकांना गंडवत होते. मग सायली हसते आणि म्हणते, काही वाईट माणसं ना कधीतरी सुधारतील याची अपेक्षा तरी करता येते, पण हा महिपत नेहमी वाईट मार्गाने पैसे कसे कमवायचे हेच आपलं बघत राहतो. तेव्हा प्रिया आता त्यांच्याकडे पाहत असते आणि मनातच विचार करते, तुम्ही तिथे किल्लेदारकडून सटकून इकडे आलात खरं, पण मी तुम्हाला इथे कोणताही प्रॉब्लेम क्रिएट करू देणारच नाही. तर इकडे अर्जुन म्हणतो की I am very sure की महिपत आणि साक्षी दोघेही आपल्या कोणत्या तरी फ्रॉड बिझनेसबद्दल बिझनेसमॅनला ही फ्रॉड स्कीम दाखवत असतील. तेव्हा सायली म्हणते, जाऊ द्यात, आता आपण निघायचं का? तेव्हा ही इथे उभी आहे, हिचं करायचं काय असं अर्जुन विचारतो. तेव्हा सायली हसते आणि म्हणते, तिची काळजी नका करू तुम्ही, तिला कसं अडकवून ठेवायचं ना हे मला चांगलंच माहीत आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, ओ Sayali two point two, I like it. त्यानंतर सायली आता एक आयडिया करते आणि जरा मोठ्यानेच प्रियाला ऐकू जाईल या आवाजात म्हणते, अहो इकडे या ना, त्या हिरांच्या दागिन्यांचा स्टॉल बघितला ना? हो, हिरांच्या दागिन्यांच्या घडणाळीवर तीस टक्के सूट आहे, म्हणजे सगळे हिऱ्यांचे दागिने अगदी स्वस्तात मिळणार आज. तेव्हा अर्जुन आता हळूच मागे प्रियाकडे पाहतो आणि तोही तेवढ्याच मोठ्याने म्हणतो की अरे वा, that's brilliant idea, चला मग मी माझ्या बायकोसाठी ना एक डायमंड नेकलेस घेतो. तेव्हा सायली सांगते, नाही नाही नको, तसेही मला हिऱ्यांचे दागिने अजिबात शोभून दिसत नाहीत, जातीच्या सुंदर मुलीला शोभून दिसतात ते. तेव्हा अर्जुन म्हणतो, अगं पण. सायली म्हणते, नको ना. तर प्रिया आता लगेचच त्या गोष्टीचा विचार करते की खरं तर मलाच ते हिऱ्याचे दागिने शोभून दिसतील, आपण दुसऱ्या स्टॉलवर जायचं का असं आता सायली इकडे अर्जुनला विचारते. मग ते दोघेही तिकडे जातात. तेव्हा प्रिया आता मनात विचार करते, जातीच्या सुंदर मुलीला म्हणजे मलाच ते हिऱ्यांचे दागिने शोभून दिसतील, आता इतक्या कमी किमतीत हिऱ्यांचे दागिने घेण्याचा हा चान्स सोडताय तरी कोण, नाहीतर किल्लेदार आणि सुभेदारांचे पैसे मी उडवणार तरी कधी. पण त्यासाठी ना नवरा इथे हवा आणि त्याचं क्रेडिट कार्ड सुद्धा इथे हवंच. आता कुठे गेलाय हा असं म्हणून ती अश्विनला शोधू लागते. इकडे अर्जुन आणि सायली हे दोघेही आता जरा बाहेर चाललेले असतात. मग अर्जुन म्हणतो, काय डोकं लावलंय तू, प्रिया ना पटकन त्या स्टॉलकडे गेली असेल ज्वेलरीच्या. सायली सांगते, मी ना तिच्या लोभीपणाचा फायदा करून घेतलाय आणि इतक्या स्वस्तामध्ये हिऱ्यांचे दागिने मिळतायत, ही संधी ती का सोडेल, आणि त्यात अश्विन भाऊजी सुद्धा आहेत आज तिला घेऊन द्यायला दागिने. तेव्हा अर्जुन सांगतो, तिला अश्विनचा खिसा कापू देत, आपण निघूया तिथून आता. मग आता चैतन्य तेवढ्यातच तेथे येतो. तेव्हा अर्जुन त्याला सांगतो, हे बघ आम्ही निघतोय आता, महिपत आणि साक्षीला असंच वाटू दे की आम्ही इथेच आहोत म्हणून, त्यांना अजिबात कळू देऊ नकोस की आम्ही नाही आहोत इथे, ओके. तेव्हा चैतन्य हो म्हणतो. तेव्हा सायली म्हणते, हे पहा चैतन्य भाऊजी, काही प्रॉब्लेम झाला ना तर आम्हाला कॉल करा हा. तेव्हा चैतन्य म्हणतो, don't worry, me handle करतो वहिनी. त्यानंतर आता चैतन्य विचारतो, साक्षीच्या घरात घुसणार कसं तुम्ही?
अर्जुन म्हणतो विंडोनी वगैरे घुसू, काहीतरी करू, पण तिथे जायला तर हवं. तेव्हा चैतन्य म्हणतो हे बघ, साक्षीच्या घराच्या ना त्या विंडोच्या तिथे एक कुंडी आहे आणि त्या कुंडीच्या खाली किल्ली असते. तेव्हा अर्जुनला आता आनंद होतो, हा किल्ली तिथे असणारच. मग त्यावेळी अर्जुन म्हणतो ऐक ना, तुला कसं माहित रे किल्ली? चैतन्य म्हणतो आता काय? मग अर्जुन म्हणतो ठीक आहे ठीक आहे, असं म्हणून दोघेही विषय टाळतात. तेवढ्यातच प्रताप आता तेथे येतो आणि विचारतो काय रे अर्जुन, काय कुठे चाललास तू आत्ता? मग आता अर्जुन सांगतो की डॅड ॲक्च्युली आम्ही घरी चाललोय. प्रताप विचारतो का रे, झालं काय? मग आता तो म्हणतो सायलीचं डोकं दुखतंय. तेव्हा सायली आता डोक्यालाच हात लावते. मग आता अश्विन बरोबर तू बोलून घे ना एकदा, तो देईल काहीतरी, असं आता प्रताप सांगतो. तेव्हा अर्जुन म्हणतो नको, कशाला आता. सायली सुद्धा म्हणते नको बाबा नको, मी जर आराम केला ना तर मला नक्कीच बरं वाटेल. प्रताप म्हणतो बरं ठीक आहे. मग अर्जुन सांगतो डॅडा ऐका ना, इथे कुणालाही सांगू नका की आम्ही घरी गेलोय, नाही म्हणजे ऑर्गनायझरला वाईट वाटेल ना खूप त्यामुळे. तेव्हा प्रताप म्हणतो नको ना तू काळजी करू, मी सांभाळतो आपलं सगळं, आणि तू ग घरी जाऊन ना आराम कर जरा. तर आता कसे बसे अर्जुन सायली खोटं बोलून का होईना तेथून सटकतात. तर दुसरीकडे प्रिया ही हिऱ्यांच्या दागिन्याच्या स्टॉलजवळच उभी असते. तेव्हा समोर साक्षी असते, तर प्रियाची नजर तिच्यावर पडते. त्या दोघींना आता एकमेकींबरोबर बोलायचं असतं, सतत त्या सारख्या सारख्या एकमेकींकडे पाहत असतात, परंतु त्यांना अजूनही तसा चान्सच मिळालेला नसतो आणि एकांतही. तर साक्षीच्या जवळ असणारी मुलगी तेथून जाते. तेव्हा प्रिया त्याच संधीचा फायदा घेते, पटकन तिच्याजवळ जाते आणि म्हणते साक्षी थांब ना, मला तुझ्याबरोबर बोलायचंय थोडं. तेव्हा साक्षी आपली नजर चोरते आणि म्हणते वेडी आहेस का प्रिया, अगं आपल्याला बघेल कोणीतरी. तेव्हा प्रिया सांगते अगं कोण बघणार आहे, सगळेजण खाली आहेत म्हणून तर मी इकडे आली आहे ना तुझ्याबरोबर बोलायला, तू अगोदर बाजूला ये. तेव्हा साक्षी म्हणते अगं कोणीतरी बघेल, कळतं की नाही. मग आता प्रिया तिला थोडी बाजूला घेऊन जाते आणि मला तुझ्याशी बोलायचंय असं अगदी हट्टानेच म्हणत असते. तेव्हा साक्षी म्हणते आत्ता नको, तुला सांगितलंय ना एकदा. तर दुसरीकडे आता महिपत हा म्हणतो की एवढी आग लावली, वहिनीला घाबरवलं, वहिनी बेशुद्ध झाली, अर्जुन सायली इकडे येऊन सुद्धा गेले, वहिनी शुद्धीवर सुद्धा आली, तरीही त्या अर्जुन सायलीला मी एक्सपोला जाण्यापासून थांबवू शकलो नाही. नाही पण याचा चांगला एक परिणाम झाला, वहिनी फुल घाबरली आणि अगदी डाऊनच झाली. तवा गरम आहे नागराज शेठ, अजून एक घाव घातला ना तर वहिनीचा आत्मविश्वास हा अजूनच डगमगेल. पण काय करू, त्याला कळतच नसतं. आणि जेव्हा प्रिया इथे असायची तेव्हा काही ना काही काड्या करता तरी यायच्या आणि वहिनीला बरोबर पटायचं सुद्धा की ती विसरायला लागली आहे. पण मी काय करू, आता काहीतरी करायलाच हवं. पण आता मी सुद्धा काही प्रियापेक्षा कमी नाहीये असं म्हणून नागराज आता काहीतरी आयडिया सुचवतो. हॉलमध्ये जात तो आता बाहेर असणाऱ्या जरा कुंड्या आतमध्ये घेऊन येतो आणि त्या कुंड्यांजवळ माती टाकतो आणि आपला सोफ्यावर येऊन बसतो आणि पेपर वाचण्याचं नाटक करतो. तेवढ्यातच रविराज समोरून येतो आणि ह्या कुंड्या घरामध्ये आणल्याच कुणी असं विचारतो आणि घरात मातीसुद्धा पसरली असं म्हणून समोर असणाऱ्या नागराजला तो विचारतो, काय रे नागराज, कुंड्या घरामध्ये कुणी आणल्या, सगळीकडे इथे माती पसरलीये. तेव्हा नागराज म्हणतो, अरे दादा मला दिसतंय पण मला तरी काय कळतं ना या बागकामामधलं, आणलं असेल कुणीतरी. तेव्हा रविराज विचारतो, पण घरात बागकाम कोण करतं? आता नागराज म्हणतो, आमच्या मॅडमनेच केलं असेल असं म्हणून तो सुमनला आवाज देऊन बाहेर बोलवतो. ती विचारते, काय झालं मग आता काय ग, हे बाहेर कुंड्या कोण घेऊन आलं असं तो विचारतो. ती म्हणते, नाही हो, मी कशाला घेऊन येईल, अहो मी आणल्याच नाही आणि बागेत तर मी फारशी जात सुद्धा नाही. मग आता नागराज मुद्दामच विचारतो, हे कुणी आणलं? म्हणजे घरात माती पसरली तरी चालेल पण बागकाम करायचंच, एवढी हौस तरी कुणाला आहे? तेव्हा रविराज म्हणतो, प्रतिमाला आहे तशी बागकामाची आवड. मग नागराज म्हणतो, अरे बापरे, हे तर माझ्या लक्षातच आलं नाही असं म्हणून तो प्रतिमाला आता आवाज देतो आणि बाहेर बोलावून घेतो. इकडे अर्जुन सायली महिपतच्या बंगल्याजवळ आलेले असतात. गाडीतून खाली उतरतात आणि मेन गेटजवळ जातात, पण सिक्युरिटी समोर असल्यामुळे ते आता एकदमच गप्प राहतात आणि जरा बाजूला होतात जेणेकरून त्याला दिसू नये. अर्जुन सिक्युरिटीबद्दल सायलीला सांगतो. तेव्हा सायली म्हणते, आता काय करायचं? तेव्हा अर्जुन तिला सांगतो, थांब थांब एक मिनिट असं म्हणून तो तिला जरा बाजूला घेऊन जातो. तर काही वेळातच सिक्युरिटी आता तेथून उठतो आणि इकडे तिकडे कुणी आहे का पाहू लागतो. तर अर्जुन आणि सायली त्याचा अंदाज घेतात आणि लगेचच लपतात. मग त्यानंतर हळूहळू सिक्युरिटीकडे लक्ष देत ते मागच्या दिशेने जातात. तेव्हा आता अर्जुन मुद्दामहून तेथे असणारा एक दगड उचलतो आणि दुसऱ्या दिशेने टाकतो, जेणेकरून सिक्युरिटीचं लक्ष तिकडे जाईल आणि आम्हाला मेन गेटमधून आतमध्ये येता येईल. तेव्हा सिक्युरिटी आता आवाज आला हे पाहून तिकडे धाव घेतो. तेव्हा आता सिक्युरिटी तिकडे गेल्यानंतर अर्जुन लगेचच मेन गेट जवळ जातो आणि सायलीला म्हणतो, आता याच्यावर चढून आपल्याला आतमध्ये एंट्री करावीच लागेल. तेव्हा अर्जुन आता पटकन गेटवरून आतमध्ये खाली उतरतो आणि सायली देखील. मग ते दोघेही आता कसेबसे त्या बंगल्यामध्ये प्रवेश करतात. त्यानंतर ते दोघेही हळूच आता मेन डोर जवळ जातात. तेथे गेल्यानंतर अर्जुन म्हणतो की उजव्या कोपऱ्याजवळ तिथे कुंडीच्या खाली चावी आहे. मग आता ते कुंडीच्या खाली बरोबर चावी शोधतात. तेव्हा अर्जुन आता लॉक उघडून आतमध्ये जाणार असतो. तेवढ्यातच सायली म्हणते, काय झालं, तुम्ही का असे थांबलात? कारण अर्जुन आता काहीतरी विचार करतो. मग सायली विचारते, हो उघडा की, काय झालं तुम्हाला? अर्जुन म्हणतो, असं लॉक उघडून आतमध्ये आपल्याला जाता येणार नाही, कारण जर तो सिक्युरिटीवाला आला आणि त्याने पाहिलं की मेन डोरवरचं लॉक हे ओपन आहे तर मग काय करायचं? तेव्हा अर्जुन सांगतो, आता ना आपल्याला दुसरा मार्ग शोधावा लागेल. तेव्हा अर्जुन आता विचार करतो आणि म्हणतो, मागच्या वेळी जेव्हा चैतन्य आणि मी इकडे आलो होतो ना, तेव्हा तिथे मागे एक खिडकी ओपन असते, आपण तिकडेच जाऊयात आणि तिकडून आत जाण्याचा प्रयत्न करू. तेव्हा सायली ठीक आहे असं म्हणते आणि मग ते दोघेही आता लगेच मागच्या दिशेने जायला निघतात. ते दोघे तेथून गेल्यानंतर सिक्युरिटी लगेचच आपल्या खुर्चीवर येऊन बसतो आणि sayliarjun इथे आहेत हे त्याला कळत सुद्धा नाही. तर दुसरीकडे आता प्रतिमाला रविराजने आवाज दिलेला असतो, त्यामुळे ती आता हॉलमध्ये येते. रविराज विचारतो, काय आता तब्येत बरी आहे ना? ती म्हणते, आंघोळ आणि पूजा झाली ना, आता एकदम रिलॅक्स वाटते, छान वाटते. तेव्हा रविराजला देखील आनंदच होतो. मग त्यानंतर आता रविराज हसत विचारतो, काय ग, मन शांत करण्यासाठी असं घरामध्ये बागकाम सुरू केलंस का? तेव्हा ती विचारते, काय घरामध्ये बागकाम? असं म्हणून ती आता पुढे जाते आणि लगेचच तिथे कुंड्या त्याचबरोबर ती माती पाहते आणि तिलाही जरा एका क्षणी धक्काच बसतो. तेव्हा ती आता स्पष्टपणे सांगते, नाही हो, हे बागकाम मी नाही केलं घरामध्ये. अहो मी तर मातीचे पाय स्वच्छ धुवून मगच घरामध्ये येते. अहो पाय स्वच्छ धुवून मी घरात येते, तुम्ही किती वेळा पाहिलं असेल ना. त्यावेळी आता नागराज म्हणतो की अगं वहिनी, मग घरामध्ये कुंड्यांना पाय फुटून ते घरात आलेत का? असं तर होऊ शकत नाही ना. मला असं वाटतंय तूच घरात घेऊन आली असशील या कुंड्या आणि मग विसरून गेली असशील. तेव्हा प्रतिमाला आता तो बरोबर वेड्यात काढत असतो. तर प्रतिमा म्हणते, मी आणि विसरले असशील असं कसं बरं भाऊजी? तेव्हा ती हायपर होते आणि म्हणते, नाही नाही, मी विसरले नाहीये, मला फक्त आठवतंय ना की मी फक्त असं म्हणून ती पुढे काही बोलणार. तेव्हा रविराज म्हणतो, प्रतिमा राहू देत, नको अगं त्रास करून घेऊ, इकडे ये असं म्हणून तो तिला शांत सोफ्यावर बसवतो आणि मग त्यानंतर तिला समजावतो, हे बघ घरामध्ये थोडी माती आली म्हणून ना काहीही बिघडत नाही, तू अजिबात काळजी करू नकोस असं म्हणून तो अगदीच तिला शांत करण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा सुमन सांगते, वहिनी मी हे सगळं आवरते, आता खोलीमध्ये जा आणि आराम करा हा. तेव्हा आता प्रतिमा म्हणते, अगं पण मी सकाळपासून माझ्या खोलीतच होते, कुंड्या आणण्यासाठी मी बाहेर बागेत गेले का तरी? तेव्हा नागराज मध्ये मध्ये बोलतो आणि म्हणतो, कालपासून तुला बरं नाही म्हणून तू खोलीतच झोपून आहे बरोबर, पण सकाळी तू तुझ्याच खोलीत फिरत होतीस आणि मग फिरता फिरता बाहेर आली असशील आणि कुंड्या आणल्या असतील आतमध्ये आणि आता तू विसरून गेली असशील अगं वहिनी, त्यात काय एवढं. मग आता प्रतिमा अजूनच हायपर होते आणि म्हणते, मी माझ्या खोलीच्या बाहेर गेले आणि मग बाहेर येऊन बागेत गेले, बागेतून त्या कुंड्या आणल्या आणि इथे हॉलमध्ये ठेवल्या का? अहो हे सगळं एवढं मला आठवत नाहीये, असं कसं? तेव्हा रविराज म्हणतो, हे बघ तू उगीचच काही त्रास करून घेऊ नकोस, काही एवढं झालेलं नाहीये. मग आता रविराज तिला शांत करण्याच्या प्रयत्नात असतो, परंतु नागराज म्हणतो, वहिनी ह्या ना नेहमी नेहमी घडणाऱ्या गोष्टी आहेत, आता उगीच कशाला मनाला लावून घ्यायच्या त्या, जाऊ देत. तेव्हा आता ती म्हणते, पण मला एवढं सगळं विसरायचं नाहीये, हे काय चाललंय, मला नाही विसरायचं हे, असं म्हणून बिचारी रडू लागते. तेव्हा सुमन लगेचच पाणी घेऊन येते आणि प्रतिमाला प्यायला सांग. तेव्हा आता नकोय मला काही, काहीच नकोय असं म्हणून ती स्वतःला त्रास करून घेते. मग आता ती म्हणते मला ना रविराज फक्त बरं व्हायचंय. तेव्हा तिने आता मनाला ते लावूनच घेतलेलं असतं आणि ती सारखीच रडत म्हणत असते की मला फक्त ना फक्त बरं व्हायचंय. तेव्हा नागराज मात्र गालातच हसतो, कारण त्याला प्रतिमाची हीच मनस्थिती आता पाहायची असते आणि सर्वांसमोर तिला पुन्हा एकदा वेडं ठरवायचं असतं. दुसरीकडे प्रिया आता साक्षीला सांगत असते, अगं अर्जुन सायली एक्सपोला येऊ नये म्हणून मी त्या प्रतिमाला आजारी पाडलं, तरीही ते इथे आले म्हटल्यानंतर त्यांच्या डोक्यात ना नक्कीच काहीतरी शिजतंय, अगं नाहीतर ते इथे आलेच नसते. तर आता चैतन्याची नजर त्या दोघींवर पडते, त्या दोघीही बोलत असतात. त्यानंतर साक्षी म्हणते, हे बघ तू काहीच बोलूच नको ग, कारण तुला तर एक काम सुद्धा धड करता येत नाही आणि मुळात मला एक कळत नाही की तो चैतन्य इथे काय करतोय आता, म्हणजे बघ ना त्याचं खरं तर काहीच काम नाहीये इथे. ती आता विचारते, तुला असं वाटतंय का या तिघांचा काहीतरी आपल्या विरुद्ध प्लॅन शिजतोय? मग आता ती म्हणते, ते नाही माहित मला, पण आपल्या केसशी रिलेटेड काहीतरी असणार असं वाटतंय मला. मग आता साक्षी म्हणते, एवढी साधी गोष्ट आहे ना, एक्सपोला येऊन त्यांना काय मिळणार आहे आणि फार फार तर काय सापडेल, आमचे पुढचे प्रोजेक्ट कोणते सुरू होणार आहेत हे समजेल ना, त्यामुळे आपल्याला टेन्शन घेण्याची गरज नाही. त्यावेळी प्रिया हसते आणि म्हणते, हो तसं आहेच, आपल्या केसचा आणि तसा एक्सपोचा काही संबंध नाही आणि इथे आल्यानंतर तरी त्यांना काय कळणार आहे, असं त्या दोघींचं बोलणं सुरू असताना चैतन्य मात्र दोघींकडे पाहतच राहतो. त्या दोघींचं बॉन्डिंग अजूनही एवढं स्ट्रॉंग आहे हे चैतन्याला समजतं. मग त्यानंतर आता प्रिया सायलीची नक्कल करत म्हणते की साक्षी ऐक ना, सायली महाबावळट, ती कशी म्हणाली असेल, चला ना सर आपण जाऊयात एक्सपोला, आणि तो आला असेल लगेच तिच्या पाठीपाठी मागे. ते म्हणतात ना जोरू का गुलाम वगैरे, तसं असतं त्यांचं सुरू. तेव्हा आता साक्षी हसते आणि म्हणते करेक्ट आहे, आणि तो तिचा गुलाम आणि तो आहेच तिसरा त्यांचा चमचा. तेव्हा प्रिया विचारते कोण? मग साक्षी म्हणते अगं तो गडकरी. तेव्हा प्रिया म्हणते पण त्यांचं ते होणारच, तीन तिघाडा काम बिघाडा, असं म्हणून दोघीही एकमेकींच्या हातावर टाळ्या देऊन आता खूप हसतात. मग त्यानंतर आता प्रताप समोर येतो. तर प्रिया आता साक्षीबरोबर मस्त गप्पा मारत हसत खिदळत असते. नेमका तो ते पाहतो आणि विचारतो तन्वी? तेव्हा आता प्रताप समोर आलेलं पाहून इकडे प्रिया खूपच घाबरते आणि एका क्षणातच तिचा चेहरा पडतो. तेव्हा तो रागातच विचारतो, तन्वी तू हिच्याबरोबरची मैत्री पूर्णपणे तोडली होतीस ना, मग आता असं हे हसत खेळत टाळ्या देत अशा गप्पा का मारतीस, असं म्हणून तो तिच्यावर खूपच चिडतो. तेव्हा प्रिया आता खूप घाबरते आणि तिला बोलावं काय सुचत नाही. दुसरीकडे सायली आणि अर्जुन आता अथक प्रयत्न करून त्या खिडकीतून घरामध्ये एंट्री तर करतात.
तेव्हा आता तो म्हणतो, सुरुवात तर अगदी छान झाली आहे आपली आणि आत आपण अगदी प्रॉपरली शिरलोय. आता ते पेंडंट आपण दोघेही शोधूयातच, पण त्यानंतर आपण केससाठी आणखी काही पुरावे सापडतायत का ते सुद्धा बघूया. तेव्हा सायली आता हो म्हणते. मग पुढे आता अर्जुन म्हणतो, कारण यापुढे हे घर आता आपल्याला पुन्हा कधी असं रिकामं सापडेल की नाही याचा चान्स खूप कमी आहे आणि त्यामुळे आपल्याला आता सगळ्या गोष्टी शोधून घ्यायलाच हव्यात आणि सगळ्या परिस्थितीचा विचार करून आपल्याला एक एक पाऊल पुढे टाकायला हवं. तेव्हा सायली हो म्हणते. तेव्हा सायली सांगते, साक्षी विरोधात पुरावे सापडल्याशिवाय अजिबातच आपण इथून जायचं नाहीये. तेव्हा अर्जुन हो म्हणतो. पुढे अर्जुन म्हणतो, महिपत सारख्या नीच माणसाला आता त्याची जागा आपण दाखवूनच द्यायची. तेव्हा सायली आता हो असं म्हणते आणि अर्जुनला साथ देते आणि दोघेही एकमेकांच्या हातामध्ये हात मिळवतात आणि ठरलं तर मग असं म्हणतात. तो पेंडंटचा तुकडा आता शोधण्यासाठी ते घराची अगदी झडतीच घेणार असतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अथक प्रयत्न करून सायली आणि अर्जुनला ते पेंडंट सापडतं. तेव्हा आता ते दोघेही ते पेंडंट जॉईन करतात आणि सापडला, अखेर पुरावा सापडला असं म्हणून त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच हसू येतं. मग आता सायली आणि अर्जुन दोघेही एकमेकांना मिठी मारतात. तेव्हा आता सायली म्हणते, शेवटी आश्रमामध्ये जे अर्ध पेंडंट आपल्याला सापडलं होतं ते साक्षीचं होतं म्हणून सिद्ध सुद्धा होईल. तेव्हा अर्जुन सांगतो, आता दोन वर्षाच्या केसची मेहनत आपली फळाला आली. आता फक्त थोडेच दिवस ही केस आपणच जिंकणार. आता पिछेहट नाही, आता वेळ निकालाची असणार असं म्हणून तो सायलीकडे पाहतो. तर सायलीला खूप म्हणजे खूपच आनंद झालेला असतो. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.